अनंत टी देई रिफ्रेश हमी.
जंगले ओसाड होऊ लागल्याने यातील प्राणी आता मनुष्य वस्तीकडे येऊ लागले आहेत. वैभववाडी तालुक्यात गवारड्यांचं दर्शन होऊ लागलं आहे. गवे मनुष्य वस्तीकडे येऊ लागले आहेत. एडगाव वायंबोशी येथे रस्त्यालगत गव्यांचा कळप दिसला. भरदिवसा हा कळप पाहून अनेकांचं भीतीने थरकाप उडाला. पाहूयात गवारड्यांचा हा कळप.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.